तुला खरंच असं वाटतं मी हे करू शकेन? प्रख्यात पटकथा लेखक जावेद अख्तर हे एका उंच किडकिडीत माणसाकडे गेले होते आणि त्यांनी त्या माणसाला एका चित्रपटाची कथा ऐकवली. याचं कारण त्या चित्रपटातलं मध्यवर्ती पात्र त्या माणसाने साकारावं अशी त्यांची इच्छा होती. आणि हा प्रस्ताव ऐकल्यावर त्या माणसाला अत्यंत आश्चर्य वाटलं, कारण गेली दोन तीन वर्ष तो माणूस इंडस्ट्रीमध्ये संघर्ष करत होता. अनेक चित्रपट त्याने केले पण ते सगळे फ्लॉप झाले होते. आणि ह्या फ्लॉप चित्रपटांच्या माळेमुळे तो इतका निराश झाला होता की त्याने ठरवलं होतं की जवळजवळ आता आपण इंडस्ट्री सोडायची, मुंबई सोडायची किंवा मुंबईत राहिलो तर मुंबईत राहून टॅक्सी चालवायची, इथपर्यंतचा विचार त्याने केला होता. इतकंच काय तर तो स्वतःच असं नाही तर त्याचा आवाजसुद्धा एका नामवंत संस्थेने नाकारला होता. आपल्या आवाजालाही अस्तित्व नाही या विचाराने घेरला गेलेला तो उंच किडकिडीत तरुण माणूस जेव्हा जावेद अख्तर त्याच्याकडे एक प्रस्ताव घेऊन आला तेव्हा उडालाच. आणि म्हणून त्या माणसाने जावेद अख्तर यांना पुन्हा विचारलं, तुम्हें सच में लगता है जावेद क्या मैं ये कर सकता हूँ? आणि तेव्हा जावेद अख्तर त्या माणसाला म्हणाले, हाँ अमित, मुझे तुम पे पूरा भरोसा है, ये काम सिर्फ तुम ही कर सकते हो. जावेद अख्तर यांनी ज्या माणसाला हा प्रस्ताव दिला होता ती व्यक्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून अमित म्हणजेच सहस्त्रकाचे महानायक अमिताभ बच्चन होते. आणि ज्या चित्रपटाचा प्रस्ताव घेऊन जावेद अख्तर हे अमिताभ यांच्याकडे गेले होते तो चित्रपट होता Zanjeer. चित्रपटाकरता एक एक नवं युग सुरू करणारा Zanjeer, अँग्री यंग मॅन ह्या संकल्पनेला मूर्त स्वरूपात उतरवणारा Zanjeer, हिंदी चित्रपटसृष्टीचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या Zanjeer या चित्रपटाची कथा ऐकूया या भागामध्ये. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतोय आपलं यूट्यूब चॅनल अक्षय पात्रमध्ये. तर मंडळी, आपण बोलतोय Zanjeer विषयी. प्रकाश मेहरा यांनी Zanjeer हा चित्रपट करायचं ठरवलं तेव्हा त्यांना पहिल्यापासून माहिती होतं की हा चित्रपट वेगळा असणार आहे. रूढार्थाने जे चित्रपट बनवले जातात तसा हा फॉर्म्युला चित्रपट नाही. सलीम जावेद यांनी पटकथाच तशी लिहिली होती की त्यात कुठल्या मसाल्याला वावच नव्हता, त्यामुळे त्याचा नायक हा हे सगळं करायला तयार होईल का हा विचार त्यांच्या मनात होता. बरं, पुन्हा चित्रपटात गाणी नव्हती आणि व्यावसायिक हिंदी चित्रपटात गाणी नसणं म्हणजे खूप मोठी रिस्क मानली जात होती आणि त्यामुळे हा चित्रपट कोण करणार हा विचार चालू होता. ह्या चित्रपटामध्ये बऱ्यापैकी ॲक्शन आहे, त्यामुळे सर्वप्रथम ह्या तिघं म्हणजेच सलीम जावेद आणि प्रकाश मेहरा हे धर्मेंद्र यांना जाऊन भेटले, कारण त्या काळातील सर्वोत्तम आणि व्यावसायिकदृष्ट्या सर्वाधिक यशस्वी ॲक्शन हिरो कोणी असतील तर ते धर्मेंद्र होते. धर्मेंद्र यांना ही कथा ऐकवली गेली, त्यांना ती कथा आवडली. मात्र झालं असं की धर्मेंद्र हे त्यांच्या भावाला एका चित्रपटाद्वारे लॉन्च करण्याचा प्रयत्न करत होते आणि तो चित्रपट त्यांच्याच निर्मिती संस्थेअंतर्गत ते तयार करत होते आणि त्याच्या कामामध्ये ते इतके बुडाले होते की त्यामुळे त्यांना Zanjeer करता वेळ देताच येईना.
शेवटी त्यांनी प्रकाश मेहरांना असं सुचवलं की हा चित्रपट म्हणजे Zanjeer हा चित्रपट आपण थोड्या काळाने करू, आता मी भावाकरता चित्रपट करतोय. पण प्रकाश मेहरा यांची ती पहिली निर्मिती होती, त्यामुळे त्यांना ह्या चित्रपटाकरता थांबणं शक्य नव्हतं. धर्मेंद्र यांचं नाव बाजूला झालं आणि त्यानंतर सलीम जावेद आणि प्रकाश मेहरा हे गेले देवानंद यांच्याकडे. आपल्याला आश्चर्य वाटेल, कारण देवानंद यांची इमेज ही पूर्णपणे वेगळी आहे. Zanjeer हा चित्रपट ज्यांनी पाहिला असेल त्यांना कळेल की देवानंद हे अत्यंत एक विजोड असा पर्याय असू शकतो. परंतु हीच बाब कुठेतरी सलीम जावेद यांना जास्त आकर्षक वाटली की या चित्रपटातून आपण देवानंद यांची इमेज बदलून टाकू आणि गाईड नंतर त्यांच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा जंजीरद्वारे खोवता येईल. देवानंदांनी कथा ऐकली, त्यांना कथा आवडली, पण त्यांनी अशी अट घातली की ह्या चित्रपटात माझ्या स्टाईलने दोन गाणी हवीतच तरच या चित्रपटाची हमी देता येऊ शकते. आता चित्रपटाची ट्रीटमेंट आणि गरज अशी होती की त्यात गाण्यांना जागा नव्हती आणि त्यामुळे देवानंद यांचं नाव सुद्धा बाजूला झालं. एका मुलाखतीमध्ये जावेद अख्तर यांनी सांगितले की आमच्याकडे दिग्दर्शक होता, आमच्याकडे निर्माता होता, लेखक होते, आमच्याकडे नायक नव्हता, आम्ही नायक शोधत होतो. आणि शोधत शोधत ते गेले राजकुमार यांच्याकडे. राजकुमार यांना प्रकाश मेहरा यांनी कथा ऐकवली, त्यांना ती फारशी आवडली नसावी आणि त्यांचा स्वभाव थोडासा विक्षिप्त म्हटला जायचा, ते पटकन काय बोलतील याचा अंदाज नसायचा. आणि हा चित्रपट नाकारताना राजकुमार, असं म्हटलं जातं, ही आख्यायिका खरी की खोटी माहीत नाही, राजकुमार हे प्रकाश मेहरांना असं म्हणाले की तुम्हारे सिर से तो रायपुरी तेल की बदबू आती है, तुम्हारे साथ हम काम कैसे करेंगे, असं म्हणून प्रकाश मेहरा यांना त्यांनी निरोप दिला. अर्थातच इधरी भी बात नाही बनी, आता करायचं काय? त्यानंतर अजून काही नायकांना विचारणं झालं, काहीच काहीच होत नव्हतं. अशा वेळी सलीम जावेद यांनी अमिताभ बच्चनचं नाव सुचवलं. अमिताभ बच्चन? कोण अमिताभ बच्चन? प्रकाश मेहरा यांना अमिताभ बच्चन यांच्याविषयी फारशी माहिती नव्हती. खरं तर प्रकाश अमिताभ यांच्या करिअरची सुरुवात झाली होती, पण इतकं उल्लेखनीय काम त्यांच्याकडून झालं नव्हतं. आणि ह्या चित्रपटाला अमिताभ हे हे चपखल बसतील का याविषयी प्रकाश मेहरा यांना अजिबात खात्री नव्हती. पण सलीम जावेद यांनी सांगितलं, विशेषतः जावेद यांनी सांगितलं की अमिताभ ये कर सकता है. मंडळी, वेगवेगळे चित्रपट बघत राहणं हे कुठल्याही चित्रकर्मीचं, रंगकर्मीचं काम असतं. जावेद अख्तर सुद्धा ते करत असत, मग भले तो पडेल चित्रपट असेल तरीही. अमिताभ बच्चन यांचा रास्ते का पत्थर नावाचा चित्रपट हा जावेद अख्तर यांनी पाहिला. तो चित्रपट त्यांना फारसा आवडला नाही, मात्र त्या चित्रपटाच्या एका प्रसंगामध्ये अमिताभ यांचा संताप त्यांना दिसून आला आणि हा संताप सामान्य नाही यांची त्यांना जाणीव झाली. हा चित्रपट त्या दृश्याकरता, अमिताभ यांच्या अभिनयाकरता जावेद अख्तर यांनी तीनदा पाहिला. तो फ्लॉप चित्रपट तीनदा बघितल्यावर त्यांचं जे मत झालं ते त्यांच्या शब्दात सांगतो.
वो पिक्चर तीन बार देख के मुझे पता चला की अमिताभ कोई मामूली ॲक्टर नहीं है. हे मात्र खरं. एक मोठा ॲक्टर तो होता, पण त्याला ओळखणाऱ्या जोहरीची मात्र गरज होती. आणि त्यानंतर मग जावेद आणि सलीम या दोघांनीही प्रकाश मेहरांना सांगितलं की हा अभिनेता आपली गरज नक्कीच पूर्ण करेल. आणि झालं असं की त्या त्याच प्रक्रियेदरम्यान ह्या नाटक ह्या चित्रपटाच्या चित्रपटात एक पठाणाची व्यक्तिरेखा आहे, त्या पठाणाकरता प्राणसाहेब यांना पाचारण केलं गेलं आणि प्राणसाहेब यांनी ती व्यक्तिरेखा केली सुद्धा, त्यांनी मान्य केलं. आणि चित्रपटात त्यांची एंट्री झाल्यावर त्यांनी सांगितलं की अमिताभ नावाचा ॲक्टर आहे, खूप चांगला ॲक्टर आहे, तो ही भूमिका चांगल्या प्रकारे निभवेल. अशा प्रकारे इंडस्ट्रीतला दोन लोकांकडून प्रकाश मेहरांना अमिताभ बच्चन यांचं नाव कळलं आणि त्यानंतर त्यांनी अमिताभ बच्चन यांना पाचारण केलं. आणि त्यानंतर जेव्हा आपण जो आधी किस्सा ऐकला की जावेद अख्तरांना त्यांनी विचारलं, तो किस्सा घडला आणि अखेर अमिताभ बच्चन यांनी हा चित्रपट स्वीकारला. मात्र चित्रपट स्वीकारल्यानंतर सुद्धा खुद्द अमिताभ बच्चन यांना खात्री नव्हती की या चित्रपटाचं काय होईल. याचं कारण असं की एकोणीसशे एकोणसत्तर साली सात हिंदुस्थानी या त्यांचा पहिला चित्रपट आला. तेव्हापासून गहरी चाल, परवाना, बन्सी बिरजू, एक नजर असे संजोग असे असे लाईनीत त्यांनी फ्लॉप चित्रपट दिले होते आणि त्यांना रिप्लेस केलं जात होतं, त्यांना दिला गेलेला ॲडव्हान्स परत केला जात होता किंवा त्यांच्याबरोबर केला गेलेला करार हा रद्द केला जात होता. पण मंडळी, जेव्हा नियतीच तुमच्याशी करार करते ना, तेव्हा अशा करारांचं काय? नियतीने कुठेतरी या डेस्टिनी चाइल्ड बरोबर म्हणजेच अमिताभ बच्चन यांच्याबरोबर करार केला होता, त्यामुळे जंजीरमध्ये त्यांचं नाव पक्कं झालं. जंजीरचं शूटिंग सुरू झाल्यानंतर, चित्रीकरण सुरू झाल्यानंतर अमिताभ यांचा बंधे हात हा चित्रपट प्रदर्शित झाला. किमान हा चित्रपट तरी चालावा अशी अमिताभ यांची प्रामाणिक अपेक्षा होती, पण तोही चित्रपट पडला. आता अमिताभ यांचा कॉन्फिडन्स जवळजवळ गेला होता. त्यांच्यावर स्वतःचा त्यांच्यावर विश्वास नव्हता, पण त्यांच्यावर जावेद अख्तर, प्रकाश मेहरा आणि सलीम यांचा विश्वास होता आणि शूटिंग चालू होतं. असो, शूटिंग झालं, चित्रपट प्रदर्शित झाला आणि चित्रपटाने इतिहास घडवला. Zanjeer सुपरहिट झाला. हा सगळा इतिहास पाहिल्यावर मंडळी वाटतं की कुठेतरी जो हिरा असतो त्याला कोंदण देणारे जवाहिरे सुद्धा लागतात. अमिताभ बच्चन यांच्यावर विश्वास ठेवणारी सलीम जावेद, प्रकाश मेहरा यांच्यासारखी माणसं होती. म्हणूनच अँग्री यंग मॅनचं एक युग सुरू झालं, एक युग प्रवर्तन झालं. अशी अत्यंत रोचक अशी कथा आहे मंडळी. जंजीरविषयी बोलण्यासारखं खूप आहे, कारण म हे चित्रपटसृष्टीतलं एक मन्वंतर घडवणारा तो चित्रपट आहे. हा चित्रपट घडण्याकरता अमिताभ किंवा या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते जितके कारणीभूत आहेत तितकेच त्यावेळची परिस्थितीसुद्धा कारणीभूत आहे. त्याविषयी पुन्हा कधीतरी बोलूच. पण म्हणजे जाता जाता या चित्रपटातलं अमिताभ यांचं पात्र हे इन्स्पेक्टर विजयचं आहे. या इन्स्पेक्टर विजयला त्याचे सिनियर इन्स्पेक्टर विचारतात, जी भूमिका इफ्तिखार यांनी केली होती. तर इफ्तिखार विचारतात की अरे तुम्हारी तो इतनी बार बदली हो चुकी है, ऐसा क्यों है?
तेव्हा अमिताभ म्हणजेच इन्स्पेक्टर विजय हसत हसत उत्तर देतो, शायद उन्हें मेरा काम पसंद ना आया हो. <laughs> मंडळी, उनका काम किसी को पसंद आया हो या ना आया हो, हमें तो आया था. और अगर आपको हमारा काम पसंद आया हो तो हमें लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कीजिएगा. धन्यवाद.
यारी है ईमान मेरा, यार मेरी जिंदगी. लोशे.